दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी मदर्स डे साजरा केला जातो. जगभरात आज मातृदिन म्हणजेच मदर्स डे उत्साहात साजरा केला जात आहे. दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी मदर्स डे साजरा केला जातो. आई या दोन अक्षरी शब्दात प्रेम, वात्सल्य असे अनेक भाव दडले आहेत. मायेची पाखरण करणारी एक स्त्री म्हणजे आई होय. आई म्हणजे आधार, विश्वास, प्रेम आणि बळ. आईसारखी कोणीच नाही. कोणत्याही मुलासाठी आईपेक्षा चांगले कोणीच नसते आणि हे एक अतिशय सुंदर आणि अद्वितीय नाते असते. कोणत्याही मुलासाठी त्याची आई हेच त्याचे जग असते. या नात्यात फक्त आपुलकी आणि निस्वार्थ प्रेम दिसते. आईच्या त्यागाची आणि प्रेमाची तुलना तुम्ही जगातील कोणत्याही गोष्टीशी करू शकत नाही. आईच्या या त्यागाचा आणि प्रेमाचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी मातृदिन साजरा केला जातो. त्यानुसार आज मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी अकरा मे रोजी हा दिवस साजरा केला जात आहे. मातृदिन हा प्रत्येक आईला समर्पित आहे. आई म्हणजे आत्मा आणि ईश्वरांचा संगम होय. हा दिवस आईला आदर देण्यासाठी आणि तिच्या योगदानाचे महत्त्व ओळखण्यासाठी एक खास दिवस म्हणून साजरा केला जातो. भले आज मदर्स डे असला तरी प्रत्येक दिवस तिचाच आहे. प्रत्येक दिवस आपला तिच्यापासूनच सुरू होतो आणि तिच्याबद्दल आज मी काही शब्द बोलणार आहे. मी इतकी मोठी नाही की तिच्याबद्दल मी बोलू शकते, मात्र ती आपल्या आयुष्यात असल्याची भावना मी माझ्या शब्दातून फक्त व्यक्त करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे. आई म्हणजे आई असते. तिला सर्व गोष्टींची घाई असते. आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तिच्याकडे असते. वळण लावण्यासाठी दोन चार धपाटेही देते. आपण रागाने झोपी गेलो की नकळतच डोक्यावरून हात फिरवते. स्वतःच्या वागणुकीची मनातल्या मनातच माफी मागते. गुपचूप मित्रमैत्रिणींसोबत सिनेमाला जायची परवानगी देते. सांगून बाहेर पडलो तरी ती वाट बघत असते. पोट भरलं असलं तरी ती घास भरत असते. आपल्याला काळजीत चिंतेत बघून ती तळमळत असते. आजारी झाल्यावर स्वतः डॉक्टर होऊन बसते. वेदनामुळे नुसतं आई हा शब्द काढला की लगेचच ती हजर असते. आपण जागे असलो तर तिची पापणी लागत नसते. फोनवर असलो तर ती आपल्याकडे लगेच कान करते. आपण खुश असलो तर कारण न जाणून घेता स्वतः ती पण हसते. यश मिळाल्यावर अश्रू भरलेल्या डोळ्याने भरभरून बघते.
जवळ असो वा दूर, जीव आपल्यात अडकून ठेवते. मर्जीविरुद्ध कितीतरी निर्णयांना प्रेमापोटी होकार देते. ती जरी मोठे झालो तरी आपल्यातच गुंतलेली असते. निस्वार्थ प्रेम आणि नातं काय हे तिच्याकडून शिकायला मिळते. खरंच आई ही देवाहून मुळीच कमी नसते. आई म्हणजे खरंच आई असते. आई ही माणसाच्या आयुष्यातली पहिली गुरु असते. तिचं प्रेम, तिचं मार्गदर्शन आणि तिचं आशीर्वादच आपलं खरं भाग्य असते. कोठेही न मागता भरभरून मिळालेले दान म्हणजे आई. निर्मळ वरदान म्हणजे आई. प्रेमाची सावली म्हणजे आई. ईश्वराची भक्ती केल्याने आपल्याला आई नाही भेटणार, पण आईची सेवा केल्याने ईश्वर नक्की भेटणार. तुम्हा सर्वांना मातृदिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.